हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल आणि सर्वात प्रथम सगळ्यांना हॅप्पी न्यू इयर. तुमचं वर्ष हे एकदम सुख समाधान आणि भरभराटीचंच जावो ही मी अपेक्षा करते. आणि त्याच्यानंतर आत्ताच नवीन वर्ष चालू झालं आहे आणि आज योगायोग म्हणजे गुरुवार आहे, स्वामींचा वार, त्याच्यामुळे हे वर्ष सगळ्यांचं एकदम भारीच जाणार. आणि त्यानंतर आता चला मला पारायण करायचं होतं, त्याच्यासाठी मी कालच सगळी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, सगळी पूजा वगैरे सगळं करून घेतलं होतं, म्हणजे मांडून घेतली. आज मला पारायण करायचं आहे, तर सकाळीच नैवेद्य वगैरे म्हणजे मी केलं आहे. आता जस्ट अंघोळ झाली, त्याच्यानंतर मला स्वामींचं आता पारायण वगैरे करते. आणि मी रांगोळी पण कालच काढून घेतली, कशी काढली आहे मी ती ते पण तुम्हाला दाखवते. आत्ता फक्त पूजा मांडून घ्यायची होती, तर म्हटलं चला कालच मी फुलं वगैरे सगळं आणून ठेवलेलं होतं. आणि पाठीमागचं जे कलशाचं नारळ होतं ते पण मी म्हणजे पूजेसोबत सोडून दिलेलं होतं, थोडंसं ते खराब झालेलं होतं. मग आता ह्यावेळेस मी परत नवीन नारळ आणलं आणि तेच आता 20 गुरुवार तेच ठेवणार आहेत. तर मग कलशाला असे 5 बोटे ओढून घेतली, त्यानंतर मग नारळ ठेवलं आणि आंब्याचे पानं माझ्या म्हणजे लक्षातच नव्हतं राहिलं की पानं घेऊन यायची. मग परत खाली गेले आणि त्यानंतर खालून आंब्याचे पानं घेऊन आले, त्यानंतर कलश ठेवला. आणि बाकीचं पण सगळं मी कालच करून ठेवलेलं होतं, म्हणजे जे थोडीफार तयारी कालच करून ठेवलेली होती. फक्त हे नॉर्मल नॉर्मल कलश, परत स्वामींची मूर्ती हे ते ठेवायचं बाकी होतं. आणि त्यानंतर परत नैवेद्य दाखवायचा बाकी होता. मग म्हटलं चला पटकन करून घेऊया, तसं पण मला संध्याकाळीच वाचायचं आहे, कारण आता ते पुढे तुम्हाला समजेलच कारण का मी संध्याकाळी वाचलं आणि काय झालं होतं. तर त्यानंतर मग सगळी म्हणजे सगळं पूजा वगैरे तर झाली होती माझी मांडून, फुलं वगैरे सगळं मस्त ठेवलेलं होतं. आणि मी तर माझ्या म्हणजे वर्षाची सुरुवात गुरुवारने केली आणि स्वामींच्या दर्शनानेच केली आहे. तर तुम्ही पण कोणत्या म्हणजे तुम्ही कशी सुरुवात केली, काय केलं हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं मी हे जे बस्कर आहे ते असं पुढं ओढलं आणि माझी सगळी इथं रांगोळीचं म्हणजे हे झाली, पुसूनच गेली सगळी. मग आता मला परत ती नीट करावी लागली. ते थोड्या वेळाने नीट करेल. आता मी पहिले दिवा वगैरे लावून घेतला, पूजा हे ते करून घेतली. संध्याकाळी स्वामींच्या मंदिरात जाणार होते मी, म्हणजे इथे जवळच जात असते, पण आज थोडं वाकडला जाणार आहे दर्शनासाठी. तिथं पण छान मंदिर आहे. म्हटलं चला आज नवीन वर्षाचा आज तिथे जाऊन दर्शन घेऊन येऊया. स्वामींचं मंदिर म्हणजे काय, प्रत्येक मंदिर सारखंच असतं, प्रत्येक देव जिथे तिथे सारखाच असतो. पण मग आज म्हटलं आज वेळ आहे तर थोडंसं लांब जाऊन येऊया. तसं संध्याकाळी इथंच जातो प्रत्येक वेळेस, पण आज थोडा वेळ पण आहे आणि चला म्हटलं तेवढंच फिरणं पण होईल, स्वामींचं दर्शन पण होईल. मस्त असं फुलं हे करून घेतली आणि त्यानंतर परत मी हे ओढता ओढता परत दुसरी रांगोळी घेतली पुसून आणि आता मला परत हे रांगोळी व्यवस्थित करावी लागेल. आणि मग हे रांगोळी व्यवस्थित करायला घेतली मी. इतकं म्हणजे करायला गेले एक आणि झालं एक दुसरंच, माझी रांगोळी सगळी खराब होऊन गेली. तर जाऊ द्या आता, जे झालं ते झालं, जे झालं म्हणजे जे झालंय त्यातलं तर कोणी काही करू शकत नाही. तर मग मी परत आता हे रांगोळी व्यवस्थित करते आणि भरपूर पूजा राहिली होती माझी, नैवेद्य दाखवायचा आहे, बाकी पण खूप कामं होती. मग पटकन ती रांगोळी व्यवस्थित करून घेतली आणि म्हटलं चला आता नैवेद्य दाखवून घेऊया. रांगोळीचं काम मला एवढं वेळ गेलं ना, म्हणजे करायला गेले एक न झालं एक 10-15 मिनिट तर मला ती रांगोळी व्यवस्थितच करायला गेलं. परत मला थोडंफार त्याच्या साईडने झाडून घ्यावं लागलं, कारण रांगोळी सगळी अशी पसरलेली होती. चला म्हटलं आता एक काम आणखीन वाढलं आहे, ते केलं आणि त्याच्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि पुढचं मग तुम्हाला दाखवते रांगोळी कशी काय. आज उपवास असल्या कारणाने आज सर्व जेवणात फराळच होतं, मस्त फराळ केलेलं होतं. कालच मी रांगोळी काढून घेतली होती, मस्त स्वामींचा आउटलाईन काढला आणि इथं थोडीशी माझी म्हणजे पुसली ती कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एकदम क्लिअर दिसेल. आणि त्यानंतर सगळं नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. त्यानंतर देवपूजा पण झाली, कलश वगैरे सगळं सगळं झालं. आता फक्त पारायण बाकी आहे.
पारायण मी आता डायरेक्ट संध्याकाळी करणार आहे, कारण मला म्हणजे साडी वगैरे वेअर करायची आहे आणि त्याचं ब्लाऊज स्टिच करून आलेलं नाही आहे, तर ते थोड्या वेळात मला भेटेल. त्याच्यामुळे मग मी संध्याकाळी पारायण करणार. आणि तसंच आम्हाला स्वामींच्या मंदिरात जायचं आहे संध्याकाळी. मग म्हटलं सकाळी परत साडी घालायची, परत संध्याकाळी, त्यापेक्षा संध्याकाळीच मी पारायण करेल 3-4च्या दरम्यान. आणि त्यानंतर मस्त साडी घालून मी जाणार आहे दत्त मंदिरात. तर मग भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी. आत्ताच सगळं व्यवस्थित नैवेद्य वगैरे झालं, सगळं झालं. आणि तुम्ही कसं न्यू इयरचं सेलिब्रेशन किंवा 31st कसं सेलिब्रेट केलं हे पण मला नक्की सांगा. तर मग चला आता मी संध्याकाळी भेटते. तसं रेडी झाले, दुपारची झोप झाली, त्याच्यानंतर मस्त साडी घालून घेतली आणि पूर्ण लुक तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल, कारण ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, 4:30 वाजले, मला वाचायचं आहे, त्याच्यानंतर 1-1.5 तास लागेल मग. तर मग आता पहिले वाचून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. ऑलरेडी मी सकाळीच देवपूजा करून घेतलेली होती, पण संध्याकाळच्या वेळेस परत मला वाचायचं होतं. मी 3:30-4च्या दरम्यान वाचायला बसले. त्यानंतर मग परत देवपूजा वगैरे करून घेतली, दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून मस्त देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं चला आता वाचनाला बसूया. तर वाचन तर काही नाही, तुम्हाला तर प्रत्येक वेळेस माहीतच आहे, 1-1.5 तासाचं वाचन असतं. त्यानंतर माळ जप असतो आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही जाणार होतो, इथे दत्त मंदिर आहे तिथं जाणार होतो दर्शनासाठी, कारण वर्षाचा शेवट पण मी स्वामींच्या दर्शनानेच केला आणि वर्षाची सुरुवात पण मी स्वामींच्याच दर्शनाने करणार आहे. त्याच्यामुळे म्हणजे आज तर मी 100% मंदिरात जाणारच होते स्वामींच्या. तर आज म्हणजे प्रत्येक वेळेस इथे जवळच जातो, आज थोडंसं वाकडला जाणार आहे दर्शनासाठी. ते मंदिर कोणतं काय ते तुम्हाला पुढे समजेलच. मस्त मी रेडी झालेले होते साडी घालून आणि साडीचा लुक हे बघा, अशी माझी साडी मी वेअर केलेली होती. ही तर मी मिशोवरतून घेतलेली होती. तुम्हाला जर आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लिंक पण पाहिजे असेल तर ते पण सांगा, कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त असं रेडी झाले आणि निघालो होतो दर्शनासाठी, कारण संध्याकाळी थोडीफार आज थंडी होती, म्हटलं लवकर जाऊन येऊया. आणि मस्त चला मग रेडी झाले, आता निघते दर्शनासाठी. मंदिरात गेल्यानंतर भेटूया, गाडीवरती काय व्हिडिओ काढणार नाही.
मंदिरात तर अजिबातच निघूशी नव्हतं वाटत. किती वेळ आम्ही तिथेच बसलो. इतकं छान भजन चालू होतं ना आणि इतकं मस्त वातावरण झालेलं होतं. सगळे असं एकदम म्हणजे तल्लीन झाले होते त्या भजनामध्ये. मग त्यानंतर अर्धा एक तास थांबून आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर चेंज वगैरे केलं, फ्रेश झालो आणि परत मग संध्याकाळी जेवायला बाहेर गेलेलो होतो. आणि असा एकदम भारी फर्स्ट इयर म्हणजे नवीन वर्षाचा दिवस एकदम छान गेला. Thanks for watching.